नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या मनापासून आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये सुरुवात करू छानशी. आणि सगळेच आनंदी सुखी आहे ना, हेच आनंदी सुखी राहू हेच देवाला माझी प्रार्थना असणार आहे, यूट्यूब फॅमिली सर्व माझे. तर चला, माझी भाजी बिजीची आता तयारी चालू आहे. तर हो का मी बघू शकता, लाला झोपलाय माझा बाबा आणि सोनू पिलू गायू गायू झोपली, पिलू उठलेली आहे. स- गायू तर आत्ता अजून उठत नाही. तर चला, आजचा व्हिडिओ बघा, किती भांडणं भांडण करतेत, किती काय. आणि मी जी चूक अं, जसे दाखवते ना, त्याच्या पूर्ण तुम्हाला काय काय बघा भेटेल, ठीक आहे. तर भात पण शिकाय भेटेल फडफडीत कसा बनवला मी, चांगला आहे का नाही नक्की सांगा, ठीक आहे. पिलू क्या कर रही है? कावळा कुठं बसलाय? वर बसलाय कावळा. तर आले, फाईल घेतले, दुसऱ्या पशी गेलो होतो आणि सांगते किशा काय करते काय माहित. किशोरी थांबा. का करते काय? लो, इतना जैसे कैसे पहुंच गया? हाँ, क्या कर रहे थे बता सच्ची सच्ची? टीवी देख रहे थे चोरी से?
नहीं.
सच्ची बता.
नहीं.
तूने खवला नहीं खाया? हाँ? हे बघा, एक राणी बसली शेंगा घेऊन.
परिवार का हिस्सा बनकर तुमने अपना फर्ज आज शाम मेरी बहन हॉस्टल से आ रही है. उसे तुम्हारी शादी पक्की करके दहेज में वो पेपर्स दे फिर मार देना इसके मुंह पे.
पिक्चर बघा. आणि पिलू झाडू लावते. माझी चालले शिलाईची कामं, त्याच्यात लेस ठेवलेले आहे.
देवराज की बातें सुनकर कहीं तुम्हारा धोने का मन तो नहीं कर रहा?
बघा, पिलू झाडू लावते. किशा, क्या कर रही है तू?
लोग मारता है. मैं वाले को चाहता हूँ.
वो मूंगी फली है ना? आ मुंगी फली बघून बसली.
एक लड़की के प्यार में तो कोई भी पड़ सकता है.
पिलूला अं, लावलंय झाडू लावायला, कचरा भरायला.
जिस दिन चाकू देख के पसीना छूटे उस दिन मेरे पास आना, फिर सोचेंगे.
मी शिवले ड्रेस आता ठेवलेला आहे, पाण्याच्या बॉटल अशा ठेवलेले आहेत, फ्रुटी पिऊन वगैरे. माझी चेहरे तर सचे बघा, मी आणलाय, उघडली प्लेट ह्या अशी. तर आता ह्याला पाणी नितरवायचं आहे आपल्याला, ठीक आहे. असं झाकून ते बघा, मी पकडायला कपडा घेतलाय. हे बघा, सगळं पाणी काढते असं नितरून. हे बघा. पाणी नितरून काढलं का नाही, एक पण थेंब ठेवायचा नाही. एक एक थेंब पण असेल ना, ते काढून घ्यायचं. हे बघा, आता गॅसवर ठेवूया आपण. प्लेट घेऊन आली. पप्पांना मोबाईल खालीच ठेवलाय. तर आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. हे बघा, चला, हे बघा, लागलेलं सगळीकडं का नाही. आता कच्चंच आहे, बघू शकता तुम्ही. त्यामुळे ह्याला आता झाकून ठेवायचं आणि थोडंसं धीमी आचवर गॅसवर ठेवायचं आहे. हे बघा, गॅस पूर्ण असा स्लो स्लो गॅस केला मी, ऑन केला. आता झाकून ठेवते. इकडं भाजी बनवलेली आहे पूर्ण. आता साफसफाई करायची आपल्याला इकडं. मी किचन आता साफ करून घेतलेलं आहे. तर हे बघू शकता, इंडक्शन, किचन पूर्ण असं रोज मी करत असते, पण आता आजकाल विज व्हिडिओमध्ये दाखवत नसते मी. तर भांडी घासले तेवढी सगळी अशी क्लीन, लांबनं क्लीन डेलीच ठेवावं लागतं मला. ही आज आपली जामची बॉटल खाली झाली म्हणून त्याला घासलं नाही, पाणी भरून ठेवते आता. तर बघ बघू शकता तुम्ही, बेसिंग वगैरे माझं क्लीनिस. तर इकडं असं सगळं क्लीन, भांडीचं वगैरे सगळं भांडे लावून ठेवलेत. आणि ही आता बॉटल वगैरे सगळे भांडे घासून झालेत. आणि हे बघू शकता, हे बघा, डेलीच असतं साफसफाई, तुम्हाला माहीतच आहे. आता अजून एक बार पोछा लागला, एक अजून फिनाईल घालून पोछा लागेल. तर हे असं बरण्या वगैरे तर सगळ्याच आहेत वर. आणि ही किचनची साफसफाई झाली, आपला भात बनवून झालाय. ही माझी भांडी इकडं मांडलेली आहेत अजून इकडं मोठं आहे तसं. तर चला, अशी भांडी वगैरे साफसफाई झाली. फडीत भात कसा बनवला बघा मी, एकदम खुला भात. एक हे का, हे का, बघितलं का? म्हणजे माझा हात मी लावत नाही, तरी पण धुतलाय स्वच्छ, पण लावणार नाही. तरी बघू शकता, असं फ खुला हा भात आहे, असा बनला बघा. पाण्यात पाच किलोचा पतीला आहे, त्यात बनल बनवले चारशे ग्राम भात. तर असा आवडतो जावाई बापूंना. भांडणं बघा इथं, बघा भांडणं चालू आहे बघा एकीमेकीचं. तू क्यों नहीं जा रही है, बता मुझे, क्यों नहीं जा रही तू, क्यों नहीं जा रही? हाँ, तर हे बघा, सगळे अजून हाय तसेच करून टाकतात. किती पण सजवा, काय सजवा. लिख रही है, दे देते ना. हाँ, क्या लिख रही है?
उसने मेरी वाली छीन ली.
पाणी लावलंय तिकडं. क्या लिख रही है तू?
लड़की लड़की बना रही है.
लड़की? हाँ, गर्ल्स बना रही हूँ, गर्ल बोलना, गर्ल बना रही हूँ मैं.
ड्राइंग बना रही हूँ, बोल दे आयु ड्राइंग.
हाँ.
वीडियो नहीं बनाया.
आ
वीडियो नहीं बनाया.
हां, तर हे बघा, पोछा लावायचा आहे आपला. लागलाय तसा एक बार. हे लेस आहेत माझे, आता मागवले ते लेस एवढे. तरी पोछा बिछा लावायचा आहे. पायर पुसून टाकून बसलेत राणी दोघी.
हम पढ़ाई कर रहे हैं.
हां, ट्राय कर रहे, फडाई कर रहे, असे फडाई.
बाबा.
तिकडं कपडे असे ठेवलेत फोल्ड करून शिवलेली. हां,
देखो, इसके डेंजरस गर्ल देखो यहाँ पे.
हाँ. डेंजरस गर्ल बघून तुम्ही बेहोश व्हा. हे बघा. डेंजरस गर्ल.
वाह बेटा, उल्टी बनाई है उसने, उल्टी बैठकर.
उल्टी उल्टी बनाती है वो.
क्यों उल्टी?
हाँ. आ, रुको रुको, आ रही हूँ मैं. तर चला, जावाई बापून काय आणलं बघा. कापूस आणलाय उ- उशा बनवायसाठी. तर टेडी आपले टेडी बेअर वगैरे नाही बनवत का आपण, तेव्हा वापर करण्यासारखा तो कापूस लई सॉफ्ट असतो म्हणून का नाही. आता हे आणलाय कापूस, ठीक आहे. आणि भाज्या, राशन सगळं आणलेलं आहे. एका साईडला ठेवूया आपण. कापूस आणलेला आणि हा ब्लाऊज आणि साडी. साडी खोलून बघू आपण. हा शिवलेला मीच ब्लाऊज, तोच मापायला दिला. मी शिवलेला ब्लाऊज ह्याच्यात मापाचा शिवायचा आहे. हातावर डिझाईन आहे, ठीक आहे. अस्तर आहे. चला, साडी बघून घ्या थोडीशी. ऑनलाईन घेतली म्हणली. साडी आहे. हम्म. हे बघा. तर चला, साडीचं ब्लाऊज कटिंग करून घ्यायचं आहे. लागते कामाला फटाफट, आहे का नाही? हे बघा, ब्लाऊज कटिंग करूया. तर हा ब्लाऊज पीस आहे. ह्याला ह्याच्यात मापाचा आपण कटिंग करायचं आता, हे का नाही? करूया का नाही? हो का, ह्याच्या मापाचा. थांबा थोडं. हा, जाऊ द्या की त्यांना. आवाज तुमचा टीव्हीचा येतोय म्हणून मी लावलाय असा. ए, जाने दो, तुम लोग जाओ.
बाय बेटा.
तर हा बघा, हा ब्लाउज है. ए, क्या बोल रही है? निकालना पिलू, क्यों कर रही है? हाँ, आजा. हाँ, जाओ जाओ, आ जाओ. तर ह्याच्या मापाचं आपल्याला कटिंग करायचं आहे.
मत आना इधर पे.
क्यों नहीं बुला रही उसको?
अरे, मैं वहाँ पे सामान भूल गई.
तर चला, कटिंग. साडीला बघूनच कटिंग करायला घ्यायची बरं का. हे तर चाललेलं आहे बडबड खूप, त्यासाठी मी व्हिडिओ पळवला आहे. तर वॉईस दिसत आहे, कारण गायूचं खेळणं चाललं आहे. पप्पांना आवडत नाही की त्याला कोण खेळताना डिस्टर्ब करावं. तर सोनू पिलूमध्ये ती टी व्ही बघते, तर त्यांना ते आज पिक्चर बघायला भेटला. तर हे का मी साडी कटिंग करून घेतले आणि ही साडी कशी कटिंग करायची माहिती देते. तुम्ही नका चूक करू अशी.
पप्पाची सेवा कशी करते बघा. तर चला, तुम्ही काय अशी चूक करू नका, ठीक आहे. फाडायची साडी अशी वळून, साडीचा प- पहिल्यांदा आकार बघायचा आहे कसा आहे, काय आहे, आणि त्यानंतर साडीचं म्हणजे हे मी काय पिको फॉल करणार आहे. साडी लगेच कळून येते, नाहीतर काय साडी अशा असतात ना, अशी पळून जाईल कटिंगमध्ये. तर ठीक आहे, तर चला, हाय हजाराची म्हणून सांगितले. काय झाली? उधर नाही, उधर नाही, उधर नाही. बघितलं का तिथं? उधर रख. लय दिमाग खाती लय. उस दादू नहीं रखा था तो खुद रख लेगा.
दादू नहीं लगा था.
तर चला, गायचं असंच असतं, लय भांडण करायला लावती घरात लय. साडी कडक हाय, एवढी काही खास नाही. आपल्याकडच्या हजाराच्या साड्या किती छान काठपदराच्या भेटते, आहे का नाही? इकडं हजाराची साडी म्हणली ना, काय एवढी खास नसती. हां हां तर पिको फॉल पण करायचं आहे. ती फॉल्स फॉल स्वतः धुवून देणार आहे मला, म्हणजे त्याचं पश पैसे कटिंग करायचं आहे का नाही? आणि ही आता फॉल आणि साडी, जे साडीचं फॉल धुवून प्रेस करून ते दिलं तर त्यांचं पैसे फॉलचं आहे ना, तेवढं कटिंग करून घेते. बाकीचा आपला चार्ज आहे तो घ्यायचा. पण त्यांना परवडतच नाही. ते तिला आणलंय घरनं ना, साडीसोबत भेटली ना दुकानात, त्यामुळं त्यामुळं ते देऊन टाकलं. तर चला, ह्याला कटिंग करते बसून आता, ह्याचा पॅटर्न वगैरे काढून, आहे का नाही? भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या. आता अभ्यास पण चालू आहे गायचा.